हॅलो फ्रेंड, नमस्कार. तुमचा लाडका vaibhav d kale chef आज स्पेशल तुमच्यासाठी घेऊन येत आहे रव्यापासून बनवणारा स्वीट सुजी हलवा. बघू शकता त्याला काय काय लागतं मटेरियल.
इधर ताको, इधर कैमरे के इधर.
बघा त्याला काय काय लागतं. दोन लिटर पाणी, अडीचशे ग्रॅम तेल आहे आणि आपला हा सुजी आहे आणि याला ग्रीन इलायची टाका. बरं, तेल गरम झालेलं आहे आणि त्यात आपण रवा टाकून घेऊ. बघू शकता रवा आपला भाजलेला आहे आता पूर्ण बारीक साखर टाकून बारीक कुटल्या जाते. गॅस कमी करायचा मित्रांनो, लक्षात राहू द्या. पाणी गरम झालेलं आहे, पाणी आणि दूध मिक्स आहे. तुम्हाला पाहिजे तर मग दुधात पण बनवू शकता. आता कमीत कमी सातशे ते आठशे ग्रॅम टाका बस. अशा पद्धतीने आपला पाच मिनिटात सुजी रवा कंप्लीट कसा पूर्ण मोकळा आहे. आभारी तुमचे सर्वांचे, असाच सपोर्ट राहू द्या आपल्या चॅनलला. वैभव काले शेफ सर्च करा. Okay, thank you.